नमस्कार मंडळी, मी आहे मेघना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Indian Mom Meghana in Dubai. तर मी भारतातून येऊन 2-3च दिवस झालेत आणि माझे हे जे प्लांट्स होते, खरं सांगायचं तर मला ग्रीनरी खूप आवडते, परंतु इकडे उन्हाळा जास्त असतो दुबईमध्ये, सो त्यामुळे जास्त ग्रीनरी जरी तुम्ही ट्राय केली करण्याची तरी पण सक्सेस होतालच असं नाही. सो हे जे प्लांट्स आहेत तर हे मी माझ्या मैत्रिणीकडे ठेवले होते एक महिनाभर आणि तुम्ही पाहू शकता बाल्कनीची अवस्था कशी झालेली आहे. तर आज मला बाल्कनी देखील क्लीन करायची आहे आणि बाल्कनी क्लीन करण्यासाठी भरपूर वेळ जाणार होता, सो मला थोडासा वेळ वेगळा द्यावा लागणार होता. राघव झोपल्यानंतर, राघव काही झोपला नव्हता, सो मी विचार करत होते त्याला झोपवेन. तर असं नाही की तुम्ही एक काम घेतलं आणि एकच काम करू शकता. तुमच्याकडे घरी लहान मुलं असतील तर त्यांचं खाणं पिणं बघायला लागतं. आणि आता राघवचे मी डायपर देखील बंद करण्याचा ट्राय करते. सो दिवसभर मी त्याला फक्त पॅन्ट घालते, त्यामुळे त्याच्याकडे खूप जास्त लक्ष द्यायला लागतं मला. आणि राघवला तर आता छोटे छोटे आयटम आहेत, बनाना, ॲपल हे आवडायला लागलेत आणि मी त्याला कट वगैरे करून देते, तर गाऊही इंटरेस्टेड असते खाण्यामध्ये.
त्याच्यातून घे.
दोन दोन घ्यायचे. यमी. आणि राघव जागा असतानाच मी ॲक्च्युली BalconyCleaning केली. तो काही झोपला नाही, परंतु काय होतं की मी बाल्कनीमध्ये गेले की त्यालाही बाल्कनीमध्ये यायचं असतं आणि भीती वाटते बाल्कनीमध्ये काही ओढून घेईल अंगावर, त्यामुळे मी त्याला जाऊन नाही देत. तर जे प्लांट्स माझे बाल्कनीमध्ये मला ठेवायचे होते तर ते मी एक एक करून ठेवत होते. आणि काही इंडोर प्लांट्स आहेत तर त्यातलं एक इंडोर प्लांट आहे तर ते गेलं होतं आणि एक माझ्याकडे 2 कढीपत्त्याचे झाड होते तर त्यातलं एक होतं आणि एक गेलं होतं उन्हामुळे, कारण ऊन भयंकर आहे. जवळजवळ 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं होतं या उन्हाळ्यामध्ये.
आणि हेच ते प्लांट आहे. तर मी हे बाजूला काढून ठेवणार होते, कारण मला त्याची माती आता दुसऱ्या प्लांटसाठी यूज करायची होती. मला एक इंडोर प्लांट लावायचं होतं, सो त्यासाठी मी माती आधी सुकवणार होते, कारण त्याच्यामध्ये खूप असे छोटे छोटे किडे झालेले आहेत. तर उन्हामध्ये एक 2-3 दिवस तापली माती की त्यानंतर मी इंडोर प्लांट त्यामध्ये लावून देईल असा प्लॅन केला होता. परंतु मी ती जी माती होती तर ती दुसऱ्याच काही गोष्टींसाठी यूज केली नंतर. आणि हे एक इंडोर प्लांट आहे, तर बांबूचं प्लांट आहे, तर तेही जळालं होतं, परंतु त्याचा जो वरचा पोर्शन आहे तो ग्रीन होता, सो मी तो पुन्हा प्लांट केला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अजून ग्रीन आहे तो, परंतु माहिती नाही किती दिवस ग्रीन राहील म्हणून. आणि खरं तर या थंडीमध्ये देखील माझे खूप सारे प्लॅन्स आहेत, मी की हे लावेल ते लावेल, परंतु मी शक्यतो भाज्या ट्राय करत असते, कारण आपल्या बाल्कनीमध्ये उगलेल्या भाज्या नेहमीच हेल्दी असतात. त्याच्यावरती आपण कोणतंही केमिकल वगैरे फवारत नाही, जे की आत्ता जेव्हा आपण शेतामध्ये पिकवतात ना पाहतो भाज्या वगैरे पिकवल्या जातात, तर त्यामध्ये भरपूर सारं केमिकल वगैरे फवारलेलं असतं, कारण केमिकलशिवाय कोणत्याही भाज्या व्यवस्थित दिसायला येत नाहीत. आणि आजकाल जे फर्टिलायझर वगैरे आहेत तर ते सगळे आर्टिफिशियल आहेत जे बनवले जातात. आणि यानंतर ॲज युज्युअल संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली होती. तर जेवणामध्ये मी संध्याकाळी शक्यतो ट्राय करते की एखादी पालेभाजी, फळभाजी बनवेल आणि सकाळी माझ्या मिस्टरांना डब्यामध्ये कडधान्य देण्याचा ट्राय करते. परंतु रोजही कडधान्य नाही देत, कधी भाजीही देते. असं नाही की रोजच कडधान्य द्यायचे आणि संध्याकाळी भाजी बनवायची, तर अधूनमधून भाज्याही देत असते. परंतु शक्यतो ट्राय करते की कडधान्य दुपारच्या जेवणामध्ये राहील, सो जेणेकरून डायजेशनला हेल्प होते आणि भाज्या संध्याकाळी खाल्ल्या म्हणजे डायजेस्ट लवकर होतात. आपण झोपतो जेवण वगैरे केल्यानंतर. आणि शक्यतो माझ्याकडे सध्या ड्रमस्टिकचं जे वरण आहे तर ते रोज बनतं, रोज जेवणामध्ये डाळ भात लागतो, तर मी त्याच्यामध्ये एक शेवग्याची शेंग टाकतेच किंवा दोनही टाकते, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये खूप सारं प्रोटीन असतं, जे की खूप लहान मुलांनाही गरजेचं आहे आणि आपण खाल्लं तरच लहान मुलांना सवय लागणार आहे खाण्याची. सो मी रोजच्या रोज वरणामध्ये आपल्या शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या ट्राय करते टाकण्याचा. आणि इथे माझे स्वयंपाकही झाला होता, मला फक्त भाकरी बनवायची होती आणि फ्लावर बटाटा टोमॅटोची भाजी देखील रेडी होती. तर इथे माझ्याकडे स्प्राऊट झाले होते मुगाचे तयार, मला त्याच्यापासून डोसे बनवायचे होते. सो मी त्याच्यामध्ये 1 इंच अद्रकचा तुकडा घातला. तुम्हाला हवं असेल तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, परंतु राघवही खातो, सो मी हिरवी मिरची अवॉइड करते आणि फक्त अद्रकचा तुकडा घेतला 1 इंच आणि त्यानंतर हे मिक्सरला छान वाटून घेतलं. परंतु जेव्हा आपण मिक्सरला वाटून ठेवून देतो फर्मेंटेशनसाठी, तेव्हा तुम्ही त्यामध्ये मीठ घालायचं आहे, आधीच मीठ घालायचं आहे, सो जेणेकरून फर्मंट झाल्यानंतर मीठ टाकल्यावर तुम्हाला जास्त हलवायला लागणार नाही. जास्त हलवलं फर्मंट झाल्यानंतर की तुमच्या ज्या जाळी जाळी वगैरे आहेत तर त्या पडत नाहीत. सो जेव्हा तुम्ही फर्मंट करायला ठेवता एखादं बॅटर तर त्याआधीच तुम्ही मीठ वगैरे घालून घ्या.
आणि अशा प्रकारे इथे मी झाकण ठेवलं होतं, लावलं नव्हतं, एअरटाईट नव्हता केला कंटेनर. त्यानंतर ही रोजची बेसिक कामं, एखादा डब्बा मोकळा झाला की तो भरून ठेव. तर तसंच माझे शेंगदाणे शेंगदाण्याचा डब्बा मोकळा झाला होता, तर मी शेंगदाणे आणलेले होते, तर तेही भरून ठेवले. आणि शक्यतो मी शेंगदाण्याचा कूट वगैरे करून ठेवते, परंतु मला जसा वेळ भेटेल तेव्हा. आणि हे माझ्या पप्पांनी मला काशाचं भांडं दिलं होतं, तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं, कास्य या धातूपासून बनलेलं. तर इथे मी माझी भाजी रेडी झाली होती, तर मी त्यामध्ये काढून ठेवत होते. आणि शक्यतो मी माझे मिस्टर येण्या अगोदरच ही कामे उरकून घेते, सो जेणेकरून मिस्टर आल्यानंतर त्यांच्यासोबतही थोडंसं गप्पा मारणं, मुलांसोबत गप्पा मारणं खूप गरजेचं असतं. तर आम्ही थोडा वेळ गप्पा मारतो आणि शक्यतो ट्राय करतो लवकरच झोपू, कारण गाऊची स्कूल चालू होते आत्ता. तर स्कूल चालू होत झाली की मग गाऊला एकदम 8 ते 9 वाजता झोपवायला लागतं, परंतु सगळे झोपले तरच ती झोपते, अदरवाईज ती नाही झोपत. सो ते आम्ही ट्राय करतो की लवकरात लवकर आमचंही आवरेल. आणि सकाळी एकदम लवकर उठायला लागतं, जवळजवळ 3:45ला 4:15ला वगैरे उठायला लागतं कधी कधी, म्हणजे अकॉर्डिंग टू मेनू आपल्याला लवकर उठायला लागतं. सो त्यामुळे मी ट्राय करते की रात्री लवकर झोपेन. आणि इथे राघवची प्लेट, राघवच्या प्लेटमध्ये डाळ भात होता आणि गाऊच्या प्लेटमध्ये चपाती भाजी आणि डाळ भात दोन्ही दिलं होतं, परंतु राघवला चपाती भाजी आवडते. सो मी कधी कधी असं करते की एकाच प्लेटमध्ये दोघांनाही भरवते. तर अशा प्रकारे होता आजचा दिवस. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला, कॉमेंट करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.